हाय आहे, छान असं मस्त चमचमीत पिठलं करूया, मेथीचं पिठलं. मेथी लई आली बाजारामध्ये. मेथी बघितलं की मेथीचं पिठलंच म्हणते बघा कवा तवा. आता मेथीचं पिठलं रोज रोज शक्य आहे का? पण मला आवडते बघा, लय छान लागते बघा. त्याच्यासाठी काय केले, इथे मी मध्यम आकाराची मेथीची जुडी घेतली बघा, स्वच्छ निवडून घेतली, धुवून घ्यायचं, बारीक चिरून घ्यायचं बघा. त्याच्यानंतर याच्यासाठी ठेचा तयार करून घ्यायचं. आता ठेचा तयार करण्यासाठी काय केले, मुठभर हिरव्या मिरच्या, मुठभर शेंगदाणे, जिरे, मुठभर कोथिंबीर, थोडंसं लसूण पाकळ्या घेतल्या, मिक्सरला ठेचा तयार करून घ्यायचं. खलबत्ता असेल तर ठेचून घ्या, तुमचं मनानुसार बघा. कभर इतकं बेसन पीठ बारीक दळलेलं घेतलं, पाणी टाकून घेतले बघा आणि गुठळ्या राहू नये त्याचं छान मिश्रण तयार करून घ्यायचं. त्याच्यानंतर कढईमध्ये तेल टाकले आणि मोहरी टाकले बघा. मोहरी छान तडतडले की कांदा टाकायचा आणि त्याच्यानंतर हिरवा ठेचा आणि मेथीची भाजी टाकून छान तयार करून घ्यायचं, परतून घ्यायचं बघा. परतून घेतलं की पाणी टाकायचं, साधारण 3 कप इतकं पाणी, चवीपुरतं मीठ, हळद टाकले बघा. आता पाण्याला उकळी आले की तयार करून घेतलेलं बेसन पिठाचं मिश्रण यामध्ये टाकायचं. तर हे बेसन पीठ जे आहे की नाही, छान असं व्यवस्थित मिक्स केलं की छान शिजून घ्यायचं. शिजवते वेळेस झाकण लावून शिजवा बघा, नाहीतर गॅस, भिंत सगळं पिठल्यानं रटरटून जाईल बघा. त्याच्यानंतर लास्टला कच्चं तेल टाकायचं बघा, पोटाला बादना बघा. लेकरं बिकरं खातेत किंवा हाय पिठलं झालं की नाही? झाले, ये वाढते जेवायला. आवडल्यास लाईक करा.